नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये दराडेंचे बोगस मतदार आहेत. Vivek Kolhe यांच्याकडून हा आरोप करण्यात येतोय. Vivek Kolhe यांनी किशोर दराडे यांच्यावर आरोप केलेत. Vivek Kolhe अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी दराडे यांच्यावर आरोप केले आहेत. शिक्षक मतदारसंघामध्ये दराडेंचे बोगस मतदार आहेत.
मध्ये ड्रायव्हर असेल किंवा शेतात काम करणारा शेतमजूर असेल किंवा कापड दुकानात काम करणारा कर्मचारी असेल, ज्याचा शिक्षणाचा काही संबंध नाही, तीन वर्षाचा शिक्षक म्हणून अनुभव पाहिजे, एकोणीसव्या वर्षी तो शिक्षक म्हणून दाखवला गेलेला आहे. आणि ही सगळी बाब गंभीर आहे, लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे. आणि त्याच्याहून धक्कादायक बाब म्हणजे विद्यमान लोकप्रतिनिधीच्याच कॉलेजमध्ये हे सगळे मतदार त्या ठिकाणी आढळून आलेले आहे आणि याची गांभीर्याने दखल प्रशासनाने त्या ठिकाणी घ्यावी असं माझं स्पष्ट मत आहे.